सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा 2023मध्ये आपले स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता 12वी विषय मराठी अभ्यासक्रमातील भारूड या कवितेवर आधारित व्हिडिओ ऐकूया. विंचू चावला संत एकनाथ महाराज त्यांचा कार्यकाळ सन 1532 ते 1599. महाराजांचा प्रतिमा, फोटो आणि पांडुरंगरायाची मूर्तीसुद्धा आपण या ठिकाणी पाहत आहोत. संत परिचय देत असताना वारकरी संप्रदायाचे तत्वज्ञान व आचारधर्म यांचा प्रसार करणारे थोर श्रेष्ठ संत कवी संत कवयित्री बहिणाबाई यांच्या अभंगात एक पद्यपंक्ती आहे. जनार्दनी एकनाथ स्तंभ दिला भागवत. या अर्थाने महाराजांनी महाराष्ट्रात देशभर वारकरी पंथाची पताका नेली. त्यांच्या अभंगातून, भारुडातून लोकशिक्षण व स्त्री शिक्षणाचे महत्त्व त्यांनी सांगितले. मित्रांनो, त्यांच्या ग्रंथसंपदेकडे जाऊया. महाराजांनी चतुश्लोकी भागवत हा प्रसिद्ध मराठी ग्रंथ लिहिला. त्याचबरोबर कृष्ण चरित्रावर आधारित गवळणी व उपदेशपर काही स्फुट विषयावर आधारित अभंग रचना केली. मित्रांनो, लोकशिक्षक एकनाथ महाराज अशी त्यांना बिरुदावली आहे, कारण भारूड हा काव्यप्रकार त्यांनी विशेष लोकप्रिय केला आणि म्हणून आज जनसामान्यात जे थकले आहेत, श्रमजीवी आहेत, शेतकरी आहेत, त्यांना सर्वात सोपा समजणारा असा काव्यप्रकार म्हणजे भारूड. मित्रांनो, पुढच्या स्लाइडकडे जाऊया. भारूड काव्यप्रकाराचे वैशिष्ट्य मी तुमच्यासमोर प्रस्तुत करतो. जनसामान्यांपर्यंत एकपात्री नाट्यरूपकाद्वारे आध्यात्मिक व नैतिक शिकवण देणारा काव्यप्रकार. मित्रांनो, भारूड या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना समजेल, रुचेल, पचेल अशा सामाजिक कौटुंबिक प्रसंग घेऊन नाटकीय पद्धतीने भारूड प्रस्तुत केले जाते. त्याचा उद्देश मात्र नैतिक शिकवण देणे, आध्यात्मिक उपदेश देणे असा त्यांचा उद्देश आहे. बहुरूड अशा शब्दापासून भारूड शब्दाची निर्मिती झाली. त्याचबरोबर भारुडाचा उद्देश लोकांचे मनोरंजन करणे, नीती शिक्षण देणे व समाज प्रबोधन करणे अशा प्रकारे उद्देश सांगता येतील. त्यानंतर आपण विंचू चावला या भारुडाची प्रस्तावना करूया. या भारुडात महाराजांचा चित्र या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.
भारूड कसे सादर केलं जातं त्याचं चित्र आपल्याला दिसत आहे. या भारुडात विंचू हे काम क्रोध विकारांचे प्रतीक आहे. काम म्हणजे अनिर्बंध इच्छा आणि क्रोध म्हणजे अतिराग, संताप. या दोन विकारांमुळे मानवी मन, मानवी जीवन दूषित होते. मानवी मन अशांत होते. विंचू चावल्यामुळे माणसाच्या शरीरात अंगाचा दाह होतो, त्याचबरोबर मनसुद्धा अशांत बनते. मित्रांनो, मी तुमच्यासमोर भारूड गायन प्रस्तुत करतो, ऐकूया. अग ग ग विंचू चावला, गड्या रे गड्या रुचिक चावला, बाई मग बाई ग मी विंचू चावला, काय मी करू रुचिक चावला. काम क्रोध विंचू चावला, तम घाम अंगाशी आला, पंच प्राण व्याकुळ झाला, त्याने माझा प्राण चालिला, सर्वांगाचा दाह झाला. अग ग ग विंचू चावला, गड्या रे गड्या रुचिक चावला, विंचू चावला रुचिक चावला हो. मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तिने, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. गड्या रे गड्या विंचू चावला, काय मी करू रुचिक चावला, अग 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 विंचू चावला, गड्या रे गड्या रुचिक चावला, विंचू चावला रुचिक चावला हो. या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, विंचू इंगडे उतरे झर झर आजा. गड्या रे गड्या विंचू चावला, ग ग ग रुचिक चावला, काय मी करू विंचू चावला, विंचू चावला रुचिक चावला हो. सत्व उतारा देऊन अवघा सारिला तमोगुण, किंचित राहिली फुन फुन, शांत केली जनार्दने. अरे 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 विंचू चावला, गड्या रे गड्या रुचिक चावला, काय मी करू विंचू चावला, विंचू चावला रुचिक चावला हो. आपण आताच भारुडाचं लयबद्ध गायन ऐकून घेतलं. मित्रांनो, या भारुडाचा एक संक्षिप्त अर्थ मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. या संक्षिप्त अर्थामध्ये पद्य चरण ध्रुपदाचं 1, 1 आणि 2 याचा भावार्थ आपल्यासमोर प्रस्तुत आहे. मित्रांनो, मनुष्य स्वभावात सत्व रज तम या तीन गुणांपैकी जास्त प्रमाणात जो गुण असतो असा स्वभाव बनतो. काम क्रोध हे तमोगुणाचे लक्षण आहे. काम क्रोध रूपी विंचू चावल्यामुळे तमोगुण वाढला व फार दुःख भोगावे लागले. या ठिकाणी मनुष्यावर इंगडीचे रूपक केले आहे.
भारूड हे रूपकात्मक आहे. यामध्ये मनुष्य किती विकारी असतो, किती विषारी असतो याचं वर्णन केलं आहे. मनुष्याच्या मनात विकार घुसले तर मन विषारी बनते आणि त्याचा अनुभव समाजात वावरत असताना आपण घेतो. अनिर्बंध इच्छा निर्माण झाली तर पैसा कमवण्याची इच्छा निर्माण होते. त्यातून आपल्या घरात बेईमानीची संपत्ती, पैसा कसा येईल याचा विचार माणूस करतो आणि माणूस भ्रष्टाचारी बनतो. अतिक्रोधामुळे तर सख्या भावाचा खून करतो. हत्या, आत्महत्या हे अतिक्रोधाचेच रूप आहे. अशा प्रकारे या पहिल्या तीन चरणामध्ये या संक्षिप्त भावार्थामध्ये विंचू हे विषारी कीटक, पण ते चावल्यामुळे जशा प्रकारे शरीराच्या अंगाची लाहीलाही होते तशा प्रकारे मनामध्ये सुद्धा काम क्रोध रूपी विंचू चावल्याचं कशा प्रकारे मन अशांत होतं याचं उत्कृष्ट प्रसंग नाट्य या भारुडामध्ये महाराज आपल्यासमोर सादर करतात. पुढच्या PPTकडे आपण जाऊया. महाराज पुढच्या चरणामध्ये चरण क्रमांक 4 व 5 यामध्ये सांगतात की काम क्रोध विंचवाचं विष निघून जाण्यासाठी महाराज म्हणतात की सत्वगुणाचा उतारा लावावा. सत्वगुण म्हणजे सात्विक गुण. संतांनी या सात्विक गुणामध्ये दया, शांती, अहिंसा, सत्य, प्रेम, मैत्री अशा सद्गुणांचा आश्रय घ्यावा असा संदेश दिला आहे. मनात किंचित विकारांची फुणफुण राहिली तर संत सज्जनांचा सहवास आवश्यक आहे. संतांचा सहवास महत्त्वाचा आहे आपल्या जीवनामध्ये, कारण संतांच्या सहवासात त्यांची वचने, त्यांची चरित्र यामुळे माणसाचा स्वभाव सद्गुणी बनतो. या संपूर्ण भारुडामध्ये रूपकात्मक प्रसंग घेतला आहे. यात महाराज हुबेहूब नाट्य निर्माण करून भारूड सादर करतात. त्यामुळे लोकांना मनोरंजन होते. लोक ते प्रसंग एकाग्रतेने ऐकतात. त्याचबरोबर भारुडामध्ये समाज प्रबोधन हा एक उद्देश आहे. म्हणजेच मनोरंजनाबरोबर हसता हसता आपल्या कौटुंबिक एखाद्या प्रसंगाच्या माध्यमातून एखादी आध्यात्मिक व नैतिक शिक्षण देणे ही भारुडाची या उद्देश आपल्याला सांगता येईल. अशा प्रकारे एकनाथ महाराज यांनी सुमारे 300च्या वर भारूड रचले. या भारुडात दोन प्रसंग होते. पहिल्या प्रसंगात विंचू चावल्यामुळे माणसाच्या शरीराच्या वेदना कशा असह्य होतात, त्याचबरोबर काम क्रोधरूपी विकारी विंचू चावल्यामुळे कशा प्रकारे नुकसान होते हेही या ठिकाणी सांगितले आहे. त्यानंतर मी संक्षिप्त माझा परिचय या ठिकाणी शेवटच्या स्लाईडमध्ये दिलेला आहे. मित्रांनो, या प्रकारे मला या व्हिडिओ निर्मितीची संधी दिली. आपले सर्वांचे धन्यवाद.